राष्ट्र पशुपालक मित्रांनो, Pashudhan Aishwarya मराठमोळ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. तर पशुपालक मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता की तुमच्या पुढं आज मी नॅचरल रेमेडीज या कंपनीचं टायरल हे लिक्विड घेऊन आलो आहे. तर याचा वापर आपण आपल्या जनावरांमध्ये, शेळी मेंढीमध्ये कशा प्रकारे करू शकतो याविषयी आपण इथे संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर पशुपालक मित्रांनो, आपण टायरल या लिक्विडचा वापर आपल्या पशूंमध्ये नेमका कधी आणि कोणत्या काळामध्ये करू शकतो? जसं की समजा पावसाळ्याचे दिवस असतात, पावसाळ्याच्या दिवसामध्ये बऱ्यापैकी आपल्याला बघायला मिळतं की आपली जनावरं हा नवीन चारा किंवा ओला चारा, म्हणजे जसे मका असो किंवा उन्हाळ्यामध्ये पेरणी केलेलं कडवळ असो, अशा प्रकारचा चारा किंवा गवत असो, अशा नवीन प्रकारचा चारा जेव्हा त्यांच्या खाद्यात येतो किंवा पावसाळ्यामध्ये बुरशीचंही प्रमाण वाढलेलं असतं, बुरशीजन्य चारा जरी त्यांच्या खाण्यात आला तर आपल्याला बघायला मिळतं की आपली जनावरांचं पोट फुगलेलं आहे, त्याचबरोबर रवंथ प्रक्रिया नीट होत नाही आहे, त्याचबरोबर समजा एखाद्या जनावराला पोटामध्ये पेन होत आहे, उडबस करत आहे, तर अशा कोणत्याही अवस्थेमध्ये आपण या टायरल या लिक्विडचा वापर करू शकतो. तिथे आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर शेळ्या मेंढ्यामध्ये आपण बघू शकतो की कधी कधी आपल्या शेळ्या मेंढ्या माळावरती चरून आल्यानंतर अचानक दुसऱ्या दिवशी आपल्याला पूर्णपणे फुगलेले दिसतात, त्या चारा खात नाहीत, त्याचबरोबर त्यांचं शेण एकदम घट्ट म्हणजे लेंड्या एकदम घट्ट येतात. तर अशा अवस्थेमध्ये सुद्धा आपण टायरल या लिक्विडचा वापर करू शकतो. म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर कसल्याही प्रकारच्या म्हणजे पोटफुगी असू द्या, त्याचबरोबर रवंथ न फिरू द्या, त्याचबरोबर आपल्या जनावरांमध्ये कधीकधी विषबाधा जरी झाली तर तिथेसुद्धा आपण टायरल या लिक्विडचा वापर करू शकतो. तर आता जर याचा डोस बघितला तर याचा डोस रेट आहे मोठ्या जनावरांमध्ये 100 ml, म्हणजे जी आपली मोठी गाय असेल, समजा सर्वसाधारण तिथं 400 ते 500 किलो वजन आहे, तर तिथं आपण 100 ते 125 मिलीपर्यंत याचा डोस देऊ शकतो. त्याचबरोबर जर शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा लहान कालवडांमध्ये बघितलं तर आपण त्यांना 20 मिलीपर्यंत याचा डोस देऊ शकतो. तिथे आपल्याला याचे बेस्ट रिझल्ट बघायला मिळतात. म्हणजे जर थोडक्यात सांगायला गेलं तर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट जो आहे तो आपल्याला म्हणजे टिम्फनी म्हणजे आफरा असू द्या, म्हणजे जास्त प्रमाणात पोट फुगून राहणं, त्याचबरोबर आपल्या जनावरांमध्ये कुठं कोलिक पेन असेल किंवा खाण्यातून कसलंही इन्फेक्शन झालं असेल तर आपण तिथे याचा डोळे झाकून म्हटलं तरी वापर करू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला टायरल या लिक्विडविषयी संपूर्ण माहिती समजली असेल. जर तुमच्या काही शंका असतील याविषयी तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी तुम्हाला जर आपल्या चॅनलवरती असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. त्याचबरोबर रेग्युलर नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया लवकरच आणखीन अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.